नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani news प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सदलगा शहरात विराट हिंदू संमेलनाची भव्य शोभायात्रा, शेकडो नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. सदलगा शहरातील दत्त चौकातून सुरू झालेल्या विराट हिंदू संमेलन संचलनाला सुरुवात होऊन रणहलगी, झांज, ढोलवादन, लेझिम पथकाच्या दणदणाटात भव्य संचलन मिरवणूक सदलगा शहराच्या प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. प्रांत प्रचार प्रमुख Krishna Joshi, Appasaheb Chougale, Vijay Bhave, advocate D S Patil, doctor Jyoti Chinchanikar, Atikrant Patil, Sanjeev Patil, Shirish Adke, Anand Patil, Balgonda Patil, Sunil Mutnile, Abhinandan Patil, Pratibha Kulkarni, Monika Hingalje आदींची आडके रतन पाटील यांनी शोभायात्रेला चालना दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापन होऊन शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल हे विराट हिंदू संमेलन संचलनात व केंद्रबिंदू भारतमातेची प्रतिमा होती आणि प्रतिमेसमोर छत्रपती संभाजी महाराज यांचा जिवंत देखावा साकार करण्यात आला होता. ही शोभायात्रा दुपारी साडेतीन वाजता गीताश्रम मठाचे मठाधिपती डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजींच्या उपस्थितीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाद्वार येथून दत्त मंदिर, मुख्य जैन मंदिर, दोड्डबस्ती, संयुक्त सोमवारपेठ, शांतीनाथ जैन मंदिर, रेणुका मंदिर, वीर राणी कित्तूर चन्नम्मा वृत्त, छत्रपती शिवाजी महाराज चौक, एकविरा मंदिर, बसव वृत्त, पुढे मल्लिकार्जुन कल्याण मंडप मार्गाने निघून मल्लिकार्जुन कल्याण मंडप अशा मार्गावरून काढण्यात आली. या शोभायात्रेची सांगता मल्लिकार्जुन कल्याण मंडप येथे झाली. संपूर्ण प्रमुख मार्ग रांगोळ्यांनी सुशोभित केला होता. या शोभायात्रेत भगव्या शाली धारण करून लहान मुले, तरुण मुले मुली, प्रतिष्ठित नागरिक, माजी नगरसेवक, महिला आणि शेकडो नागरिक सहभागी झाले होते. Chikodi C P I Vishwanath Chougala, P S I Shivkumar Biradari आणि पोलीस यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. चौका चौकात पोलीस व्हॅन तैनात करण्यात आल्या होत्या.
हमने कहा था कि रात जरा प्रतियोगिता चल रही है। उनके जीते जीत है, उनके हारे हार। हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना। सपनों का अधिकार असल अधिकार है अपना। सपनों की खातिर करना कुछ आज हमें।
हिरकणी न्यूजकरिता सदलगाहून प्रतिनिधी इम्रान सनदी.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.